नमस्कार प्रेक्षको, आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या माईस गार्डनमध्ये हे जे वेगळे प्रकारचे जरबेराचे जे झाड आलेले आहे किंवा झाडाला जे फुलं आलेले आहे वेगळ्या कलरचे, म्हणजे हिरव्या कलरचे, अद्यापासून हिरव्या कलरचे फुलं आपण पाहण्यात आपले आलेले नाही, परंतु या माईस गार्डनमध्ये हे बऱ्यापैकी फुललेले आहे. हे जर तुम्ही बघितलं तर एकदम प्युअर असा गा हिरवा कलर आहे आणि हे अद्याप आम्हालाही बघायला भेटलेलं नव्हतं, आम्ही पहिल्यांदाच बघतोय.
हिरवाच कलर आहे. दोन वर्षाची गार्डन.
एक चमत्कारिक निसर्गाची किमया म्हणायला काही हरकत नाही आणि फुलांची संख्या पण जास्त आहे.
दहा फुलाची.
हां, दहा फुलांच्या वर फुलं आहे आणि हिरवा कलर आहे.
हा निसर्गाचा एक चमत्कारच म्हणावा लागेल.
Correct correct.
हा चमत्कार आपल्या गौतम पब्लिक स्कूलच्या माईज गार्डनमध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आणि अशाच पद्धतीचं एक वेगळ्या व्हरायटीचं गुलाब देखील आपल्या माईज गार्डनमध्ये आहे आणि आपण त्या गुलाबाचाही आता व्हिडिओ घेऊया.
आणि माईस गार्डनमध्ये हे जे फुललेलं जे गुलाबाचे झाड आहे याला बहुसंख्येने फुलं आलेले आहे आणि हे जे वेगळ्याच प्रकारचं एक फुल दिसतंय आणि मोठं आणि एक कमळाकृती कमळाच्या आकाराचं हे फुल आहे आणि त्याचा कलर एकदम असा गडद गुलाबी आहे. त्याच्यामध्ये त्याला त्याचे जे पेटल्स आहे पाकळ्या त्या पाठीमागून सफेद आहे, मध्ये त्याचा कलर बघितला तर एकदम गर्द असा गुलाबी असा कलर आहे आणि बहुसंख्येने फुलं आलेले. तुम्ही जर बघू बघू शकले याच्यामध्ये एका झाडाला साधारण तुम्हाला सांगायला हरकत नाही पंधरा झाडे, सॉरी पंधरा फुले एका झाडाला.
पंधरा
आणि अतिशय कमळासारखी दिसणारी ही फुलं माईज गार्डनच्या बागेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. हे एकमेव असं गुलाबाचं झाड आहे ज्याला अशा वेगळ्या प्रकारची फुलं आपण बघू शकता. आणि या अगोदर आपण बघितला तो जरबेरा.
याची याची निर्मिती आज माझ्या गार्डनमध्ये झालेली आहे.
तर अशा वेगवेगळ्या व्हरायटीची फुलं आपल्याला आज माईज गार्डनमध्ये बघायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने हे माईज गार्डन लावल्याचं सार्थक झाल्यासारखं आता वाटतंय.
तुम्हाला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की शाळेचे प्राचार्य आहेत आपल्या समोर आणि ते शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी या शाळेमध्ये जे माईस गार्डन आहे त्याच्यामध्ये विशेष असं लक्ष देतात, वेळ देतात आणि स्वतः प्रसंगी त्याच्यामध्ये मेहनत करतात आणि करून घेतात आणि त्यामुळे हे चांगल्या प्रकारे माईस गार्डन फुललेले आहे. तुम्ही बघू शकता. या इकडे तुम्ही जर बघितलं तर फुलं भरलेली एकदम.
असं मारून.
वेगवेगळ्या व्हरायटीची फुलं आणि गार्डन आपलं खूप बहरलेलं आहे. अतिशय प्रसन्न या वातावरण या गार्डनमुळे आपल्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये निर्माण झालेलं आहे. ही एक झाड आपण बघू शकता, याच्याही फुलांचा रंग
एका झाडाला दोन आलेले वेगवेगळे
आपण पाहू शकता आणि एकाच झाडावरती ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं आपल्याला बघायला मिळतात. आणि हा एक गुलाब आहे, अतिशय सुंदर असं हे फूल, गर्द लाल रंगाचं, आपल्या रक्ताचा रंग जो असतो त्या रंगाचं हे फूल आपल्याला बघायला मिळेल.
पपया आलं तर येणार हे झालं की लगेच आणि एक एक लाईन घेऊन जायचं बरं का. हे झालं का पिठा पाता काय पाऊस आला तर मग ते पाणी द्यायची गरज नाही पडते यांना.
माईज गार्डनच्या गुलाब बागेचे व्हिडिओ बघण्यासाठी मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
काय थोडं राहील दहा पाच खड्डे.
धन्यवाद.